नमस्कार. हिंदू उत्तराधिकार कायदा, वारसाहक्क आणि त्यातही विशेषत्वाने महिलांचा वारसाहक्क हा जेवढा क्लिष्ट तेवढाच कायम चर्चेत असणारा विषय आहे. आणि कोणत्याही कंटेंट क्रिएटर करता चर्चेत असलेल्या विषयावर विविध प्रकारचं कंटेंट बनवणं हा नेहमी फायद्याचा सौदा असतो. आणि साहजिकच महिलांचा वारसाहक्क या विषयावर म्हणूनच विविध प्रकारचे व्हिडिओ सतत बनवले जातात. मध्यंतरी आपल्यापैकीच कोणीतरी मला याच विषयाशी संदर्भात हिंदू उत्तराधिकार कायदा कलम चौदा आणि महिलांचा वारसाहक्क या विषयीचा एक व्हिडिओ पाठवला होता आणि त्यामध्ये नक्की किती तथ्य आहे, त्यामध्ये खरं काय आहे, खोटं काय आहे याची चौकशी केली होती. आता महिलांचा वारसाहक्क, त्यातही हिंदू उत्तराधिकार कायदा कलम चौदा आणि महिलांचा वारसाहक्क आणि त्याच्याबद्दल पसरत असलेली अर्धवट माहिती आणि गैरसमज हे सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे, म्हणून आपण या विषयावर एक स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहोत. आता सगळ्यात पहिले आपण समजून घेतलं पाहिजे की हिंदू उत्तराधिकार कायदा कलम चौदा नक्की सांगतं काय. तर या कलम चौदानी वारसा हक्कामध्ये महिला आणि पुरुष असा काहीसा भेद केलेला आहे. म्हणजे सर्वसाधारणतः hindu succession act म्हणजे हिंदू उत्तराधिकार कायद्याचा जर आपण विचार केला तर पुरुषाला वारसा हक्काने जी मालमत्ता मिळते त्यामध्ये त्या पुरुषाचा हक्क हा मर्यादित आहे आणि तसं स्पष्ट विविध तरतुदींमध्ये करण्यात आलेलं आहे. मात्र कलम चौदानी महिलांचाच वारसाहक्क जो आहे किंवा महिलांना वारसाने मिळालेली जी मालमत्ता आहे त्यामध्ये त्यांना अनिर्बंध किंवा संपूर्ण हक्क दिलेले आहेत. म्हणजे कलम चौदा नक्की म्हणतं काय, तर एखाद्या महिलेला हा कायदा लागू होण्यापूर्वी किंवा नंतर जर कोणती मालमत्ता मिळाली असेल, ती तिच्या ताब्यात असेल तर तिची स्वतःच्या मालकीची ती मालमत्ता ठरते. आता गंमत म्हणजे या कलमामध्ये जो शब्द वापरलेला आहे तो पझेस्ड म्हणजे ताब्यामध्ये असणे असा आहे. ओन्ड म्हणजे मालकीची असणे असा तो शब्द नाहीये. म्हणजे या कलम चौदा बद्दल पहिला घोळ तर इथे होतो की कलम चौदा अंतर्गत अधिकार मागायचे तर त्या मालमत्तेमध्ये महिलेची मालकी किंवा महिलेचे अधिकार असणं गरजेचं आहे का ती मालमत्ता महिलेच्या प्रत्यक्ष ताब्यात असणं गरजेचं आहे. पहिला घोळ इथून सुरू होतो आणि या अनुषंगाने अनेक वादविवाद सतत होत असतात. त्याबद्दल विविध उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयांचे निकाल सतत येत असतात. बरं, यातच पुढे गंमत अशी की याच कलम चौदा मधली पुढची जी तरतूद आहे ती असं म्हणते की कलम एक मध्ये काहीही म्हटलेलं असलं तरी जर मृत्यूपत्राने, बक्षीसपत्राने, एखाद्या न्यायालयाच्या आदेशाने जर अशी मालमत्ता आली असेल तर त्याला कलम एक लागू होणार नाही.
म्हणजे कलम एक काय म्हणतं की महिलेला एखादी मालमत्ता तिच्या ताब्यात असेल, हा कायदा लागू होण्याच्या आधी किंवा नंतर, तर ती संपूर्ण तिची मालमत्ता समजण्यात येईल. आणि कलम दोन त्याच कलम एकच्या अधिकाराला मर्यादा घालतंय आणि असं म्हणतंय की अशी मालमत्ता जर बक्षीसपत्र, मृत्यूपत्र, न्यायालयीन निर्णय इत्यादीद्वारे जर मिळालेली असेल तर कलम एकचे अधिकार मिळणार नाहीत. म्हणजे या दोन्हीचा एकत्रित जर आपण विचार केला तर आपल्याला असं म्हणता येतं की कलम एक हे काहीसं फक्त वारसा हक्कापुरतं मर्यादित आहे. आता वारसा हक्काने महिलेला मिळालेली मालमत्ता ही पूर्णतः तिची मालमत्ता असते हे ऐकूनच अनेकांना आनंदाच्या उकळ्या फुटतात किंवा हे ऐकल्यावरच अनेकांचा आनंद गगनात मावत नाही आणि तसं बऱ्याच लोकांकडनं सांगण्यात येतं. आता याला थोडीशी आपण वास्तवाची जोड देऊया. आता वारसा हक्काप्रमाणे जेव्हा कोणत्याही व्यक्तीचं निधन होतं तेव्हा त्याच्या सर्वसाधारणतः वर्ग एकच्या सगळ्या वारसांना त्या मालमत्तेमध्ये हक्क मिळतो. मग वर्ग एकच्या वारसात एकच महिला असायची शक्यता किती असते? आपल्याकडची एकंदर सामाजिक किंवा कौटुंबिक व्यवस्था जर बघितली तर एखाद्या व्यक्तीचं निधन झाल्यावर तिच्या वर्ग एकच्या वारसांमध्ये एकमेव महिला अस्तित्वात असणं हे जवळपास अशक्य आहे. म्हणजे समजा दोन महिला असतील, दोन बहिणी असतील किंवा एखादी मुलगी आणि तिची मुलं असतील तर वर्ग एक वारसांना ते सगळं लागू होणार आहे. किंवा वर्ग एक वारसांमध्ये समजा दोन बहिणी आहेत, एक बहीण मयत झालेली आहे पण तिचे वारस आहेत, तर त्यांना सुद्धा त्याच्यात हिस्सा मिळणार आहे. म्हणजे मुळात कलम चौदा अंतर्गत एकट्या महिलेला हक्क किंवा हिस्सा मिळणं हेच मुळात कठीण आहे. आणि जोवर एकट्या महिलेला हक्क किंवा हिस्सा मिळत नाही, जोवर त्या हक्कामध्ये तिचा प्र-, प्रतिस्पर्धी आहे आणि त्यांची नावं महसूल किंवा इतर अभिलेखांमध्ये नोंदली जात आहेत, तोवर कलम चौदा अंतर्गत मिळालेला हक्क अनिर्बंध किंवा संपूर्ण ठरत नाही. पण नुसता कायद्याचं कलम वाचून जर तुम्ही अर्थ काढायला गेलात तर त्यातनं चुकीचा अर्थ निश्चितपणे निघू शकतो. म्हणून माझं नेहमी म्हणणं असतं की नुसता कायद्याचा विचार न करता त्याला थोडीशी वास्तवाची जोड देणं अत्यंत आवश्यक आहे. कारण कायदेशीर तरतूद आणि त्याला वास्तवाची जोड देऊन तुम्ही जो निष्कर्ष काढाल तो योग्य असायची शक्यता कितीतरी अधिक आहे. कायदा आणि वास्तव हे जर तुम्ही एकमेकांपासून वेगळं करून तुम्ही जो निष्कर्ष काढाल तो चूक असायची शक्यता कितीतरी जास्त आहे. म्हणून सगळ्यात पहिले आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की कलम चौदा मध्ये मालकी आणि ताबा याच्यावरनं वाद आहे, कलम चौदा उपकलम एक आणि दोन यांच्यामध्ये वाद आहे, आणि कलम चौदा एक नुसार जरी फायदा मिळायचा झाला तरी वर्ग एक ची एकमेव महिला वारस असेल तरच तो संपूर्ण फायदा मिळेल, अन्यथा संपूर्ण फायदा मिळणार नाही.
आता याच्या एक पाऊल पुढे जाऊन आपण असं बघूया की कलम चौदा, कलम चौदा एक आणि चौदा दोन यांच्यामधली गडबड या संदर्भात नवीन कायदेशीर सुधारणा काही आहे का किंवा नवीन कायदेशीर घडामोड काही आहे का ज्याबद्दल विशेष कोणी बोलताना दिसत नाही. मग याच्याबद्दल काही झालेलंच नाहीये का? तर असं नाहीये. कलम चौदा, कलम चौदा एक, कलम चौदा दोन यांच्यामधला वाद आणि या अनुषंगाने विविध न्यायालयांमध्ये दिले जाणारे विविध निकाल हा एक सार्वत्रिक चिंतेचा विषय बनलेला आहे. आणि हा सार्वत्रिक चिंतेचा विषय कायमचा धसास लागावा किंवा त्याच्यावर कायमचा निकाल यावा म्हणून दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने हा विषय मुख्य न्यायाधीशांकडे वर्ग केलेला आहे. आणि त्यांनी असं त्या निकालामध्ये म्हटलेलं आहे की कलम चौदा, कलम चौदा एक आणि दोन याच्या अनुषंगाने येणारे विविध परस्पर विरोधी निकाल याला कुठेतरी पायबंद घालण्याकरता हे प्रकरण आम्ही तुमच्याकडे पाठवतोय, तुम्ही यथायोग्य खंडपीठापुढे ते पाठवा आणि त्याच्यावर निकाल द्या. म्हणजे आत्ता जरी कलम चौदा, कलम चौदा एक, दोन याच्याबद्दल काहीही असलं तरी सुद्धा आता सर्वोच्च न्यायालयाकडे जे प्रकरण वर्ग झालेलं आहे त्याच्यावर जो काही निकाल येईल त्याच्यावरनं याची पुढची अंतिम दिशा ठरणार आहे. म्हणजे सध्या जर विचार करायचा झाला तर मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळात चौ कलम चौदा हे काहीसं संदिग्ध आहे. बरं, त्या संदिग्ध कलमाचा तुम्ही सोयीप्रमाणे अर्थ करून जर काही करून बसलात आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल त्याच्या विरोधात आला तर तुमचे सगळे व्यवहार, करार वगैरे कायदेशीर कचाट्यात सापडण्याची दाट शक्यता आहे. म्हणून कलम चौदा अंतर्गत आता सर्वोच्च न्यायालय जो काही निकाल देईल त्यांनी या विषयाची जी संदिग्धता आहे किंवा यातला जो परस्पर विरोध आहे तो कायमचा एकदा संपून जाईल. आता याच्यावर काय निकाल येतो, कधी निकाल येतो, तो निकाल आला की त्याचं विश्लेषण आणि माहिती देणारा व्हिडिओ आपण बनवूच. पण तुर्तास एक लक्षात ठेवा की कलम चौदा आणि महिलांचा वारसा हक्क या संदर्भाने कोणीही तुम्हाला कुठलीही अगदी आनंदी करणारी माहिती दिली तर त्याच्यावर कृपया आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. स्वतःच्या तर्काच्या कसोटीवर त्याची तपासणी करा. गरज पडली तर तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घ्या. आवश्यकता वाटली तर माझ्याशी संपर्क करा. त्याच्याकरता माझा ऑफिसचा व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये निश्चितपणे मिळेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.